भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आज असं होतंय की जे उमेदवार उभे राहिलेले आहेत, जे भावी नगराध्यक्ष असणार आहेत, त्यांच्याकडनं ही समिती एक वचननामा लिहून घेणार आहे. आत्ता मी सगळ्यांच्या हातात एक वचननामा देतोय.
त्या वचननाम्यामध्ये हे पाच सहा मुद्दे आहेत, आपण ऐकून घ्यावं. सातारा नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये नगराध्यक्ष पदाकरता निवडणूक लढवित असून निवडणुकीमध्ये विजय प्राप्त झाल्यास पदाच्या दिलेल्या कालावधीत सातारा शहराच्या विकासासाठी खालील मुद्द्यांवर कटिबद्ध राहीन असे सार्वजनिकरित्या वचन देत आहे. पहिला मुद्दा, पदाच्या कालावधीत ज्या ज्या वेळी रस्ते बांधणी दुरुस्ती, नाले बांधणी, फुटपाथ उभारणी दुरुस्ती, पाण्याची टाकी उभारणी दुरुस्ती आदी कामांना जेव्हा शासन स्तरावरून अनुमती मिळेल त्यावेळी उत्कृष्ट आणि किमान पाच वर्ष टिकेल असं काम करण्यात येईल, जेणेकरून पुन्हा त्या गोष्टीकरता माझ्या नगराध्यक्ष पदाच्या कालावधीत नव्याने निविदा काढण्याची वेळ येणार नाही. प्रत्येक प्रभागातील नागरिकांच्या गरजेनुसार प्रस्तावित विकासासाठी प्रभागातील नागरिकांना बैठकीस आमंत्रित करून त्यांच्याकडून आगाऊ सूचना घेऊन त्यांच्या प्रश्नांचं समाधान करून घेऊनच त्यांचे लेखी संमतीने कामे करावीत अशी सूचना नगराध्यक्ष म्हणून नगरसेवकांना देण्यात येईल. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तीन अथवा सहा महिन्यातून एकदा सार्वजनिक बैठकींचे आयोजन केले जाईल. स्वतःचे, नातेवाईकांचे, नगरसेवकांचे जन्मदिन कोणत्याही प्रकारे सामाजिक शांततेचा भंग न करता, उदाहरणार्थ मध्यरात्री फटाके न वाजवता त्यांच्या घरी वैयक्तिक साजरे करण्याची सक्त सूचना देण्यात येईल. नगरसेवकांना किंवा आप्तस्वकीयांना अनधिकृत फ्लेक्सबाजी, वाढदिवस, अन्य शुभेच्छा इत्यादी करण्यास मनाई करण्याचा आदेश देण्यात येईल आणि त्याचे पालन करणे सक्तीचे करण्यात येईल. नागरिकांच्या कोणत्याही तक्रारी आल्यास त्यांचे निराकरण कमाल तीन दिवसांच्या आत केले जाईल. केलेल्या कामांचा लेखाजोखा दरवर्षी पालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केला जाईल आणि नागरिकांच्या साधारण सूचनांचे अभिलेख सूचना करण्यात येऊन त्यावर लक्ष दिले जाईल. अंतर्गत वाहतूक व्यवस्था, जलस्रोत स्वच्छता, सीसीटीव्ही, स्वच्छतागृहे, सार्वजनिक पार्किंग व्यवस्था, कचऱ्याचे वर्गीकरण यासारख्या मूलभूत गोष्टींना प्राधान्य देण्यात येईल. नगराध्यक्ष म्हणून प्रत्येक प्रभागात महिन्यातून एकदा तरी प्रत्यक्ष पाहणी करण्यात येईल. नागरिकांना भेटण्यासाठी आठवड्यातून जास्तीत जास्त वेळ देण्यात येईल. नगरपालिकेला मिळणारे उत्पन्न आणि शासन अनुदाने यांचा विनियोग कसा केला गेला याचे पत्रक दर सहा महिन्यांनी प्रसिद्ध केले जाईल. मी लोकप्रतिनिधी या नात्याने कायमच नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करण्यास कटिबद्ध राहीन. यातील बांधिलकीचा माझ्याकडून भंग झाल्यास मी कसूरदार होऊन नैतिकदृष्ट्या पुन्हा निवडणुकीला सामोरे जाणार नाही अशी हमी सार्वजनिकरित्या नागरिकांना देत आहे.
आणि याची खाली त्यांची स्वाक्षरी आहे. आणि हा जाहीरनामा प्रकाशित केला त्यावेळेला नागरिक प्रतिनिधी म्हणून राजेंद्र मधुकर चोरगे, अध्यक्ष, बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट, सवनभा सवयभान अभियान सातारा आणि ॲडव्होकेट अमित द्रविड सातारा यांची याच्यावर स्वाक्षरी राहील.